पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. पश्चिमेत शिवसेना शिंदे गटातील एका महिलेने शिंदे गटाच्याच माजी नगरसेविकाला कामाच्या श्रेयवादातून चांगलाच चोप दिल्याची घटना ताजी असतानाच कल्याण पूर्वेतही शिंदे गटाच्याच एका माजी नगरसेवकाने शिंदे गटाच्याच उपशहर प्रमुखाला कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या आवारातच पोलीस अधिकाऱ्याच्या समोरच जबरी मारहाण करून जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिलीप दाखिनकर असं जखमी झालेल्या उपशहर प्रमुखाचं नाव असून मल्लेश शेट्टी या माजी नगरसेवकाने त्यांना मारहाण केली आहे. कल्याण पूर्वेतील शास्त्रीनगर येथील नागरी वस्तीतील पाणी पुरवठ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी यांची वहिनी असलेल्या माजी नगरसेविका व शिवसेना उपशहर प्रमुख दिलीप दाखिनकर यांच्यातही पाणी पुरवठा समस्या सोडवण्यावरून श्रेयवाद निर्माण झालाय. या वादातून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू होऊन हे प्रकरण थेट कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गेलं. या ठिकाणी स्वतः दिलीप दाखिनकर व मल्लेश शेट्टी हे एकमेकांसमोर आले असता मल्लेश शेट्टी यांनी कोणत्या तरी शस्त्राने दिलीप दाखिनकर याच्या डोक्यावर पोलीस ठाण्याच्या आवारातच प्रहार करून त्यांना जखमी केल्याचं दाखिनकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. हा प्रकार पोलीस ठाण्यातील सीसीटीव्हीमध्येही कैद झाला असल्याचं बोललं जात आहे. मल्लेश शेट्टी यांनी आपल्यावर पोलीस अधिकाऱ्यांसमोर कसल्या तरी शस्त्राने डोक्यात प्रहार करून आपणास जखमी केला असून अशा प्रकारे पोलिसांसमोर मारझोड करत मल्लेश शेट्टी हे आपली दहशत पसरवू पाहत आहेत, असा गंभीर आरोपही दिलीप दाखिनकर यांनी केलाय. आपल्याला न्याय न मिळाल्यास आत्महत्या करण्याचा इशारा दाखिनकर यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिलाय. याबाबत मल्लेश शेट्टी यांचे म्हणणे आहे की दाखिनकर हे खोटे आरोप करतायत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या वहिनीचा विनयभंग करण्याची भाषा केली. पाणी पुरवठ्यावर परिणाम होत असल्याच्या अनेक वेळा तक्रारी करूनही तोडगा निघत नाहीये. या संपूर्ण समस्येशी त्यांचा काहीही संबंध नाही, तरी माझी बदनामी केली जात असल्याचं शेट्टी यांनी सांगितलंय. दरम्यान या सर्व प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेत योग्य ती कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात
मी दिलीप दाखिनकर आहे. मी एक शिवसैनिक आहे, शिवसेना उपशहर प्रमुख आहे आणि आई फाउंडेशन मी चालवत असतो. वारंवार हा मल्लेश शेट्टी आम्हाला, आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करणं, मारून टाकण्याची धमकी देणं हा त्याचा प्रकार चाललेला असतो. आणि गेल्या 5 ते 7 वर्षापूर्वी तुमच्या समोरच गोष्ट, ह्याच कोळसेवाडी पोलीस चौकीमध्ये त्यांनी संदीप शिंदे या नावाच्या व्यक्तीला पण इथंच मारला होता, असंच फोडला. आणि हा त्याची दहशत करण्याची वृत्ती, त्याला दहशत करायचं, पुन्हा एकदा कल्याण डोंबिवली त्याचं नाव करायचं, पण ते मी करून देणार नाही. मला न्याय भेटला पाहिजे, नाही तर मी इथे जीव सोडेन, नाही तर मी इथे आत्महत्या करेन. इथे पोलीस चौकी साहेबांच्या समोर मारला त्यांनी.
पोलिसांसमोर?
हो, सीसीटीव्ही समोर आहे. एका त्याच्या हातात काय हत्यार होत त्याच्या हातामध्ये काय ते हत्यार होतं.
होता? वाद काय होता? सर, वाद काय होता?
वाद असा आहे की शास्त्रीनगरमध्ये गेल्या 8-15 दिवस झाला पाणी येत नाही. माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं वगैरे चालूच होतं. तर आज सकाळी काय झालं की मी पण बाहेर होतो. आमचा हा कार्यकर्ता आपला अनिल साईधाममध्ये राहतो, ते तिथे त्याचा घर होता, तर तिथे पोलिसांनी बोलून घेतलं याला, काय ते तुमचं काय भांडणं झालेत का, भांडणं झालेत का? तर पोलीस आपले स्टाफ होते कोळसेवाडीतले. हा तिथे गेल्यानंतर मल्लेश शेट्टींनी आणि कमीत कमी 10 ते 20 पोरांनी, दीपक मिश्रा, अजिंक्य आरोटे, म्हणजे असे बरेच जण होते, त्याला मारला.
तुम्ही एकाच गटाचे आहे?
हो, मी शिवसैनिक आहे.
शिंदे गट?
पण हो, मी शिंदे साहेबांचाच आहे, पण तिथे एरियात त्यांना मारला. मारल्यानंतर आम्हाला समजलं, आम्ही इथे पोलीस चौकीला धाव घेतली की बाबा मिटवून टाकायचे असेल. इथे निलेश शिंदे आलते, महेश गायकवाडचे प्रशांत बोटे वगैरे सर्व होते. त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला, आम्ही मिटवलंही. आणि जाताना मल्लेश शेट्टी स्वतः तिथे आला, आमच्या समोर आला आणि डायरेक्ट काय मोठा भाय झाला, कारण त्यांनी मला मारा, त्याच्या हातात काय सामान हत्यार होतं, त्यांनी इथं मला मारलेलं. बघा, रक्त आहे इथं पूर्ण, त्याचा दाव आहे.
मारहाणीचा आरोप केला आहे.
खोटं आहे ते. सर्वात प्रथम त्यांच्या कार्यकर्त्याने माझी बहिणी ती जी आहे नगरसेविका राजवंती मडवी, तिच्यावर तिने चाटण्याची भाषा केली. विनाभंग्याचा केस झालेला आहे. ते पोलीस स्टेशनने अजून नोंद करून घेतलेलं नाही. त्या रागाच्या भरात त्यांनी ती सर्व गँग घेऊन आले इथं मारासाठी पोलीस स्टेशनच्या. त्यात आम्ही त्याला काय मारलं बिलं नाही. खोटं केस करतात, स्वतः मार हे करून, स्वतः जखमी करून ते केस करण्याचा प्रयत्न करतात. विनंती केलं PIने का भाऊ हे करू नका, 356 ते केस दाखल करू नका. त्यांनी मग त्या वहिनीवर हा कपड्यावर हात घातला त्यांनी आणि दाखीन गर्भी त्यात आहे.